मतदान झालंय परंतु आजच्या घटनेनं की आमचे प्रसिद्धी प्रमुख चांगल्या पद्धतीचा वक्ता मयूर पाटील यांच्या दिलंय त्याबद्दल त्या, त्या पोलीस स्टेशनचाही मी आभारी आहे पण मी तिन्ही उमेदवार जे प्रमुख होते आणि इतरही काय उमेदवार आहेत हे लोकशाहीचा उत्सव आहे आणि आदरणीय शंकराजी पाटील यांचा या तालुक्याला वारसा आहे त्या वारसा ज्यांनी म्हणतात आमचा वारसा आहे त्यांनी असा भेड हल्ला त्यांच्याच घरात करावा याच्यापेक्षा वाईट घटना कुठली असू शकत नाही तालुक्यामध्ये दहशतीचं वातावरण होतंय हे थांबलं पाहिजे आणि सर्व उमेदवारांनी आणि त्यांच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी सैमान आपला संयम राखून ह्या तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं वातावरण राहील आणि ह्या तालुक्यात विकासाचा गाडा पुढून नेता येण्याजोगी शांततेची परिस्थिती राहील या पद्धतीची काळजी आपण घेतली पाहिजे भाई प्रचार प्रमुख म्हणून आमच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या नेत्याच्या वतीनं मी तुम्हाला हमी देतो आमचा कुठलाही कार्यकर्ता अशी वाईट कृत्य करणार नाही त्याचप्रमाणे पुढच्या दोन उमेदवारांनी सुद्धा आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि ज्या अशा नेत्या असतील त्यांना आवरावं आणि तालुक्यातली जनता खाली जाणार नाही मनाने वाढेल लोकशाही मार्गाने वागेल अशा पद्धतीचं वातावरण हार्मनी आपण तयार करावी अशी मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो आहे त्यांनी त्याचं पालन करावं आचारसंहितेचं चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण राहील आणि लोकांना मुक्त विचार व्यक्त करता येतील भाऊंच्या विरुद्ध मी उभा राहिलो मी पडलो तरी भाऊला हार घालून जायचो ही संस्कृती आमच्या तालुक्यातली दोन वेळा भाऊंच्या विरुद्ध मी शंकर म्हणजे इंदापूर कारखानी निवडणूक लढलो पण पडल्यानंतर तिथंच मी हार घालून भाषण करायचो अभिनंदन करायचो तेही मला डोळ्यात तेल घालून आम्ही काम केलं पाहिजे कारण विरोधक तगडा झालाय असे त्याचा वारसा आहे आणि तुम्ही कोणत्या दिशेला घेऊन चाललाय म्हणून हे जे कोणी संबंधित असे भडकाव करत असतील था त्यांनी थांबलं पाहिजे या तालुक्यात जे वातावरण आहे ते कधीही बिघडलं नाही पाहिजे ही काळजी आपण घेऊया एवढी सगळ्यांना मी नम्रतेची विनंती करून थांबतो मी फक्त एक वाक्य बोलू इच्छितो या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही परत मी ओळख करून देतो मी धैर्यशील पाटील माजी उपसरपंच बावडा मयूर पाटील माझे चुलत बंधू आहेत प्रशांत बापू माझे चुलत बंधू आहेत आणि आर्शवदत पाटील बी माझे चुलत बंधू आहेत महत्वाचा मुद्दा हा आहे की कैदवाशी शंकर भाऊंच्या पुतळ्या पुढे बोलतोय त्यांनी जे आम्हाला संस्कार दिले त्या संस्कारानुसार आम्ही वागणारी सर्व माणसं आहेत याचे दमदाटी हे वगैरे प्रकार आम्हाला ॲक्च्युली लक्षात येत नाही आम्हाला ह्याच्यावरचं उत्तर देणं सुद्धा आम्हाला कठीण होतंय बंधूंनो आम्हाला ज्या संस्कारातून आम्ही वागलो त्यानुसार राजकीय स्वातंत्र्य सगळीकडे वस्तुतः बाप्पू असतील आम्ही असल आम्ही बंडमामांचं काम करतो मयूर दादा प्रवीण मानेंचं काम करतात आमचे हर्षवर्धन पाटील आहे ते त्यांचं काम करतात कालपर्यंत सर्व काही सुरळीत होतो की शांततेत शांत चाललं होतं सगळं प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य आहे विचार स्वातंत्र्याचा आदर प्रत्येकाने केला पाहिजे एक मला लक्षात येत नाही घरापर्यंत हो ह्या मयूर पाटलांच्या घरी तुमचा राजकीय विरोध आहे ना राजकीय विरोध करा अहो त्यांचे घरचे आहेत आमच्या वहिनी साहेब आहेत लहान लहान मुलं आहेत फोन आले आल्या मी पहिल्यांदा घरी गेलो तर घाबरलेली मुलं वहिनी साहेबांच्या डोळ्यातून पाली आहे मला सांगा शिवाजी हायस्कूलचा प्रिन्सिपल जो काल परवा पर्यंत मयूरदादा आल्यानंतर उठून उभारत होता एका पंधरा दिवसात त्याचं एवढं धाडस होऊ शकतं का त्याला एवढी बळ कुठून मिळालं आणि त्या बळ देणाऱ्या माणसाला मला हात झुडून सांगायचंय हो घरापर्यंत त्या बिचाऱ्या मयूर दादांच्या मुलांनी बायांनी काय केलंय तुम्हाला हाय हिंमत पाटलाला रस्त्यावर तिथं जा ना घरामध्ये लहान लहान मुलं माणसं असताना ही संस्कृती जाणं चुकीचं आहे पाटील घराण्यामार्फत राजकीय विचार वेगळा आहेत मी मयूरदाचे विरोधक आहे मयूरदादा माझे विरोधक आहेत तरी सुद्धा पहिल्यांदा मला लगेच घटना घडल्यानंतर एक अर्धा तासाने मला मला भरणीमामांचा फोन आला त्यांनी सांगितलं की पाटील साहेब कुणाच्याही बाबतीत हा प्रकार झाला तर हा निषेधार्थ आहे मी मयूर दादांना दिली की ह्या गोष्टीचा निषेधच आहे व पाटील फॅमिली म्हणून आम्ही राजकारण एकीकडं एकीकडे आणि कुटुंब एकीकडं कुटुंब म्हणून आम्ही पूर्ण चाकण्याची सर्व पाटील फॅमिली मयूर दादांच्या पाठीमागं आहोत आणि या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो व विनंती करतो पोलीस प्रशासनाला की याच्या त्या माणसांचं एवढं धाडच नाही त्या माणसांचा सूत्रधार कोण आहे <coughs> याचा मात्र तातडीने शोध लावावा अशी मी मयूर मुलांमार्फत आणि मयुर मंडळीमार्फत मंडळी मार्फत आमच्या वहिनी साहेबांमार्फत मागणी करतोय या सूत्रधाराचा तेवढा आम्हाला आम्हाला सांगावा पाटील फॅमिली खंबीर आहे त्या सूत्रधाराचा निकाल लावायला धन्यवाद <coughs> नमस्कार खर तर आता आपण सगळ्यांनीच पाहिलं परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मी इंदापूर तालुक्यात उभा होतो काल मतदान संपन्न झालं आणि अतिशय आनंदामध्ये उत्साहामध्ये वाद मतदान या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण झाली आणि तुम्हाला आठवत असेल की माझं भाषण तुम्ही ऐका किंवा आमच्या परिवर्तन विकासाकडे आघाडीच्या सगळ्या नेत्यांची भाषणं ऐका ते अतिशय संयमी आणि सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जाणारी मा भाषण आम्ही या ठिकाणी करत होतो आणि आमचा आज प्रयत्न आहे की शेवटपर्यंत इलेक्शन लागेपर्यंत कुठंही वादविवाद न होता आपण जनतेची काय विकास कामं केलीत ही जनतेसमोर आपण पुढं मांडू अशाच पद्धतीनं आम्ही या ठिकाणी सगळी परिवर्तन विकास आघाडीचे नेते म्हणले या ठिकाणी भाषण किंवा आमचा प्रचार या ठिकाणी आपण करत होतो पण दुर्दैवानं आज या गोष्टीला या ठिकाणी धक्का लागलेला आहे त्याचं कारण आपल्या सगळ्यांनी ऐकलं परिवर्तन विकास आघाडीचे नेते सन्मानी मयूरदादा पाटील हे सकाळी त्यांनी या ठिकाणी घरी बसलेले होते त्यांनी त्यांची माझ्या पार्श्वभूमी मला सगळं सांगितलं खऱ्या अर्थानं घरी बसल्यानंतर लहान मुलगा पायाबरोबर असं काहीतरी खेळत होता म्हणजे पायाला खाली आणि ते काही कार्यकर्त्यांवर उभा असताना गप्पा ठप्पा मारत होती अचानक ते वीस तीस लोक येऊन घरू या ठिकाणी अशी म्हणजे थोडक्यात ध्याण हल्ला त्यांनी मयुरजनांवरती या ठिकाणी केलेला आहे आपण विचार करा पत्रकार बांधव तुम्हीसुद्धा आहे तुमच्या जर घरी तुम्ही घरी बसला आहे तुमचा मुलगा पायाशी तुम्हाला खेळतोय आणि कोण जर वीस पंचवीस लोकांनी येऊन जर त्या मुलासमोर जर आपल्या वडिलांना डायरेक्ट राजकीय राजकीय राजकीयपोटी आपल्या वडिलांना किंवा तुम्हाला जर ती अशी हनामारी करायला लागली शिवीगाळी करायला लागली किंवा गचुऱ्याला धरायला लागलं तर ही कितपत योग्य आहे म्हणून प्रथमतः मी मयूर ददा पाटील यांच्यावरील जो ब्याड हल्ला झालेला आहे या ब्याड हल्ल्याचा मी जाहीरपणे या ठिकाणी निषेध करतो आणि परिवर्तन विकासाकडे सगळे नेते मंडळी आम्ही या ठिकाणी आत्ता पोलीस स्टेशनला Uh, तक्रार दाखल केलेली आहे आणि कोकणी साहेब सूर्यकांतजी कोकणी साहेब ही पोलीस प्रशासनानेसुद्धा या इलेक्शनमध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे मी पोलीस प्रशासनाचंसुद्धा या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी त्यांचा आभार मानतो धन्यवाद देतो त्यांनी काम करत चांगलं काम केलेलं आहे पण आता हे जे काही आरोपी आहेत त्या आरोपींना कडक शिक्षा व्हावी अशी आम्हाला गुन्हे त्यांच्यावर दाखल व्हावे त्यांच्यावर कडक शासन व्हावं आणि ही त्यांच्याकडून आम्हाला पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी अपेक्षा आहे मला वाटतं ते थी शंभर टिके आम्हाला न्याय देतील बरोबर आता मयूरदादा पाटील यांनी त्यांच्या घरी येऊन जे गोगरे आहेत त्यांचे मिळून त्यांनी जी, hmm. जी, hmm. जी काय किंवा इतर त्यांनी जो हल्ला केलेला आहे उद्या जर त्यांना काय झालं त्या सर्वस्वी जबाबदार ती मंडळी या ठिकाणी असतील असं मी मला आणि प्रश्न सुरक्षेची या ठिकाणी काळजी घ्यावी त्याला पाहिलं वाटलं तर पोलीस प्रशासन द्यावं हो। पोलिस संरक्षण या ठिकाणी द्यावं अशी हो। आमची मागणी शेवटी बागा हो का। राजकारण काल झालं मतदान लोकांनी ज्याला मतदान करायचं होतं त्याला ज्या निघित लोकांनी नागरिकांनी मतदान केलेलं आहे आता हे जर दोन दिवस अगोदर दो झालं असतं ना तर हीच लोक या ठिकाणी सगळी म्हणली असते की यांनी राजकीय या ठिकाणी केलेलं आहे स्टंटसाठी केलेला आहे इथं स्टंट किंवा अमुक असा उद्देश नाही पण कुणाच्याही घरामध्ये जाऊन कुणाच्याही अंगणामध्ये जाऊन या ठिकाणी जर आज या ठिकाणी दमदाटी किंवा हानमारी जर करत असेल तर ही योग्य नाही मी या गोष्टीचा जाहीरपणे या ठिकाणी निषेध करतो आणि मयूरदादा तुम्हाला सांगतो की आम्ही परिवर्तन विकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते विशेषतः आमचा सोनाई म्हणजे सगळे सहकारी आम्ही तुमच्याबरोबर वर ठामपणे उभा या ठिकाणी निश्चित आहे काही झालं तरी या आरोपींना कडक शिक्षा या ठिकाणी मिळालीच पाहिजे अशी आमची या ठिकाणी ठाम मागणी आहे किती वाजता झालं